नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
श्री रामलिंग चौडेश्वरी यात्रा उत्सव यंदाच्या उत्सव अध्यक्षपदी शिवकुमार पायाणी तर सचिवपदी राहुल हरनूर यांची निवड. नीलमनगर भागातील श्री रामलिंग चौडेश्वरी यात्रा उत्सवानिमित्त आज रोजी वार्षिक सर्वसाधारण बैठक श्री शिवशरण मठ इथं संपन्न झाली. याप्रसंगी शिवशरण मठाचे अध्यक्ष सिद्धाराम खजुर्गी यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आली. पहिली वार्षिक सभा संपन्न झाली आणि दोन हजार पंचवीस ते सव्वीसचे नूतन उत्सव अध्यक्ष व पदाधिकारी निवड करण्यात आली आहेत. दरम्यान यात्रेचे नूतन अध्यक्ष व पदाधिकारी असे: अध्यक्ष श्री शिवकुमार पायाणी, उपाध्यक्ष श्री रविकांत दोडमणी, सचिव राहुल हरनूर, खजिनदार सिद्धाराम धनशेट्टी, मिरवणूक प्रमुख बसवराज कल्लूर, मल्लीनाथ माशाळे, कार्याध्यक्ष सिद्धाराम तडकल यांची निवड करण्यात आली आहे. यावेळी निवड झालेला नूतन पदाधिकारी यांचा सत्कार शब्र अभिनव रेवणसिद्ध पट्ट देवरू गुरु हिरेमठ मैंदर्गी यांच्या शुभ हस्ते सन्मान करण्यात आला. सदर बैठकीत समाजाचे ज्येष्ठ संचालक श्री गुंडाप्पा मामा अरळीकट्टी, शंकर दोडमणी, भीमा नागटान, बसवराज गंजी, शिवलिंगप्पा जेऊर, अशोक हरनूर, बसवराज हरनूर, महादेव गुडेत, शिवकुमार माशाळ, गुरु गुडत, सिद्धनूर बंटनूर, शिवशरण कल्लूर, सुनील अरळीकट्टी व इतर युवा कार्यकर्ते उपस्थित होते.